जण या ठिकाणी इच्छुक होतो आणि या ठिकाणचं महायुतीचं जे काय तिकीट आहे ते राष्ट्रवादीला जाहीर ज्यावेळेस झालं त्यावेळेस प्रत्येक पक्षामध्ये थोडे गटतट होते आणि त्या गटतटाच्या माध्यमातून आम्ही कार्यकर्त्यांनी कोरडे दादांना उचलून धरलं का दादा तुम्ही पण अपक्ष फॉर्म भरा. परंतु दादांनी विचार केला, दादा म्हणले आपल्याला महायुतीचा शब्द पाळावा लागेल. परंतु दादांना आमचे जे काही भाजपचे कार्यकर्ते होते कट्टर, हे सर्वजण म्हणायचे दादा आम्ही आतापर्यंत कधी घड्याळाला मतदान केलं नाही, वेगळे विचार, कारण भाजपचे विचार वेगळे, शिवसेनेचे विचार वेगळे आणि राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे विचार वेगळे, परंतु या विचारांचे आम्ही सहमत नाही. परंतु दादा म्हणले विचार जरी त्यांचे वेगळे असेल तरी पण ते आपल्या विचाराबरोबर आलेले आहे, म्हणून त्यांचे विचार पण आपल्यासारखे झालेले आहे, म्हणून तुम्हाला घड्याळाला मतदान करावं लागेल. म्हणून आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी त्यानंतर असं ठरवलं, जर आमच्या योग्य उमेदवार असेल आणि तुम्ही जर म्हणत असाल तर आम्ही 100% घड्याळामागं पाठिंबा द्यायला तयार आहे आणि त्या दृष्टीने आम्ही सर्वांनी घड्याळाला या ठिकाणी पाठिंबा देण्याचं ठरवलं. त्यानंतर ज्यावेळेस दाते सरांचं नाव घोषित झालं तर बऱ्याच जणांना वाटलं आता हे 70-75 वर्षाचे दाते सर आहेत, यांच्या पाठीमागं कसं जायचं असं बऱ्याचशा तरुणांना वाटायचं. परंतु ज्यावेळेस दाते सरांचा फॉर्म भरायला गेलो त्यावेळेस तिथली गर्दी बघितली आणि जे काही ज्येष्ठ मंडळी त्या ठिकाणी जमा झाले, सगळं माता भगिनी जमा झाल्या, त्यावेळेस खरं वाटलं का दाते सरांमध्ये काहीतरी पावर आहे. त्याच्यानंतर विजूभाऊंचा पण त्या ठिकाणी फॉर्म भरण्यात आला, त्यामध्ये आमचे काही कार्यकर्ते होते, परंतु आमचा उद्देश एकच होता का ज्यावेळेस विजूभाऊ फॉर्म भरतील त्यावेळेस आपल्याला त्यांच्याकडून इकडे येण्याची गरज लागणार आहे, त्यांच्या पाठिंब्याची गरज लागणार आहे आणि त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. परंतु मित्रांनो, विजूभाऊ जरी वेगळे होते तर दाते सरांची जी प्रचाराची जी धुरा आहे ती आम्ही विचार केल्यापेक्षाही खूप पटीने पुढे होती. परंतु त्यानंतर विजूभाऊंना आम्ही सर्वांनी समजून सांगितलं, भविष्याचा विचार करून विजूभाऊंनी काल अजितदादांच्या सभेत दादा पाठिंबा आपल्याला दिलेला आहे आणि हे जे आपल्या तालुक्यातलं जे घड्याळ होतं, हे जे तेजीत होतं, त्याच्यामध्ये ज्यावेळेस विजूभाऊंच्या माध्यमातून तो डायमंड हिरा त्यामध्ये बसलेला आहे, त्यामुळे घड्याळाचा भाव या तालुक्यात 100% वधारलेला आहे. आणि त्या घड्याळामध्ये हिरा बसल्यामुळे दादा तुम्हाला एक सांगतो, त्या हिऱ्याची किंमत तुम्ही कमी होऊन देऊ नका आणि 100% हिरा हा घड्याळामध्ये सुरक्षित आहे. त्यामुळे विजूभाऊंनाही माझं सांगणं आहे का तुम्ही काही काळजी करू नका, हे सर्व नेते तुमच्या पाठीमागं आहे, तुम्हाला कुणीही वाऱ्यावर सोडणार नाही. त्यामुळे माझं निघोजमधील सर्व विजूभाऊंच्या कार्यकर्त्यांना म्हणणं आहे आणि दादा ज्यावेळेस विजूभाऊंचा प्रवेश जाहीर झाला त्यावेळेस आमचे सर्व कार्यकर्ते हे मनापासून त्या ठिकाणी प्रचार करत आहेत. समोरच्या पार्टीत जर बघितलं 15 दिवसापासून धाबे सगळे फुले दादा, परंतु आमचे कार्यकर्ते फक्त धाब्यावर जे प्रचार करायचे त्यातलेही निम्मे शिमेच फक्त जेवायला असतात, आपली गर्दी अजिबात नसते.
त्यामुळे आमचंही कोणी म्हणत नाही बाबा आम्हाला जेवण नाही काय नाही, परंतु साध्या भोळ्या पद्धतीने आम्ही सर्वजण त्यांचं दादांचं काम करतो. या ठिकाणी भरपूर लोक आहेत आपल्याला पाठिंबा देणारे, परंतु यांच्या थोड्या याच्यामुळं लोक काय समोर येत नाही. सुप्तपणे आपल्याला खूप पाठिंबा, भरपूर पाठिंबा त्यांचा आहे. त्यामुळं काशिनाथ दाते सर हे नक्कीच विजय होणार आहे. कारण त्याचं एक कारण आहे दादा, आपला तालुका जिल्ह्यामध्ये सर्वात याच्यामध्ये सर्व सुशिक्षितांचा तालुका म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. या ठिकाणी सर्वात जास्त शिक्षक असेल, इतर नोकरदार वर्ग असेल, मुंबईमध्ये आपलं प्रस्थ असेल, हे सगळ्यात मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आता लोकांना माहिती आहे आपल्या तालुक्याचा आमदारही सुशिक्षित असावा, म्हणून हे लोक सर्वजण आपल्याला नक्कीच पाठिंबा देणार आहे. त्यामुळे आपलं घड्याळ हे 100% आता खूप मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून येणार आहे. मी पुनश्च एकदा निघोजकरांच्या सर्व तरुणांच्या वतीने, विजूभाऊचा जो काय गट असेल त्यांच्या वतीने, सर्वांच्या वतीने या ठिकाणी दाते सरांना पाठिंबा देतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद.